हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, ज्याला आध्यात्मिक विश्वातील कृष्ण लोकामधील परमपुरुष श्रीकृष्णांची प्राप्ती करून त्यांच्याशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित करावयाची इच्छा आहे, त्याने परमपुरुषाने स्वतः सांगितलेल्या आदेशांचे पालन केले पाहिजे. म्हणून या श्लोकाला भगवद्गीतेचे सार म्हटले जाते. तर ज्याच्या जीवनाचं परमलक्ष भगवान श्रीकृष्ण आहेत, त्याने भगवान श्रीकृष्णांच्या या 11.55 मध्ये दिलेल्या आज्ञांचं पालन करायला हवं, असं श्रील प्रभुपाद या तात्पर्याच्या सुरुवातीलाच आपल्याला समजावत आहेत. आपला भगवान श्रीकृष्णांशी शाश्वत संबंध आहे, पण आपण सगळे या भौतिक जगतात आलो आहोत आणि त्यामुळे भगवंतांबरोबरचा शाश्वत संबंध आपण विसरून गेलो आहोत. मात्र अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनात राहून भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करून आपण हा भगवान श्रीकृष्णांबरोबरचा आपला संबंध आहे तो घनिष्ठ करू शकतो. इथे श्रील प्रभुपाद देत आहेत ना, दुसऱ्या ओळीत लिहिलंय बघा, त्यांच्याशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा आहे, तर यासाठी आपल्याला भक्तांचं मार्गदर्शन आवश्यक आहे. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की आपल्या जीवनाचं ध्येय भगवान श्रीकृष्ण यांना प्राप्त करण्याचं रहस्य सांगणारा हा श्लोक भगवद्गीतेचं सार आहे, ज्यामध्ये भगवंतांनी काय केलं तर व्यक्ती माझ्याकडे माझ्या धामात येऊ शकतो, हे सगळं अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना समजावून सांगितलं आहे. पुढे वाचूया. भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजविण्याच्या हेतूने जे भौतिक जगतामध्ये रत झाले आहेत, म्हणजेच मग्न झाले आहेत, आणि ज्यांना वास्तविक आध्यात्मिक जीवनाचे ज्ञान नाही, त्या बद्ध जीवांना मार्गदर्शन करण्याकरिता भगवद्गीता हा ग्रंथ आहे. तर इथे म्हटलं आहे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा हेतू. तर हे जरा जाणून घेऊया.
या जगतामध्ये व्यक्ती जेव्हा वावरतो आहे, आसपासच्या वस्तू बघतो आहे, गोष्टी बघतो आहे, तेव्हा त्याला वाटत असतं की हे सगळं माझ्यासाठी आहे, माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी आहे आणि मी त्याचा उपभोग घेणार आहे. असे विचार सामान्यतः लोकांच्या मनात असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की इंद्रिय तृप्ती करायला व्यक्ती नेहमीच उत्सुक असतो. मात्र हाच व्यक्ती असा कधीच विचार करत नाही की मला ही इंद्रिय आहेत, नाक, कान, डोळे वगैरे हे कुणी दिली आहेत आणि याचा उपयोग मी कशासाठी केला पाहिजे, कसा केला पाहिजे, याबद्दल कुणीच विचारणा करत नाही. मात्र सगळेच लोक या भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न राहतात. तर असे हे लोक आहेत, ते इंद्रिय तृप्तीचं कर्म करतात, कार्य करतात. मात्र एक आपण जाणतो की प्रत्येक कर्म आहे ते कर्मफळ देतं आणि म्हणून असे व्यक्ती आहेत ते काय या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात बद्ध होऊन जातात. तसा हा जो जीव आहे तो विविध शरीर धारण करतो आणि त्या शरीरात राहून इंद्रिय तृप्तीचं कार्य करत राहिला तर तो कर्मफळात बद्ध होऊन जातो आणि त्यामुळे तो जीव भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात बद्ध होऊन जातो. आणि इथे म्हटलं आहे बघा की आणि ज्यांना वास्तविक आध्यात्मिक जीवनाचे ज्ञान नाही. तर वास्तविक आध्यात्मिक जीवन म्हणजे काय, तर खरं आध्यात्मिक जीवन. तर खऱ्या आध्यात्मिक जीवनाचं या लोकांना ज्ञानच नाहीये. तर अशा लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी हा भगवद्गीतेचा ग्रंथ आहे. तर भगवान श्रीकृष्ण इतके दयाळू आहेत की त्यांनी अर्जुनाच्या माध्यमातनं हा ग्रंथ, बहुमूल्य ग्रंथ आपल्या सगळ्यांसाठीच उपलब्ध करून ठेवला आहे. तर या भौतिक जगतामध्ये लोक आहेत, त्यांना अनेक साऱ्या भौतिक विषयांची माहिती असते, पण मी स्वतः कोण आहे याबद्दल ते जाणत नसतात. आणि म्हणून यासाठी मार्गदर्शिका ही भगवद्गीता आहे. आणि म्हणून पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत ते वाचूया. आपल्या आध्यात्मिक स्वरूपाचे आणि परमपुरुषाशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधाचे ज्ञान आपल्याला कसे होऊ शकेल हे सांगणे आणि आपण स्वगृही भगवद्धामात परत कसे जाऊ शकतो हे शिकवणे हा भगवद्गीतेचा उद्देश आहे. तर शाश्वत संबंध ज्ञान हा शब्द आपण इथे वाचला.
तर आपण कोण आहोत? आपण आत्मा आहोत. आपल्या आध्यात्मिक स्वरूपाचे आणि परमपुरुषाशी असणारा आपला शाश्वत संबंध याविषयी नीटपणे जाणून घेऊया. मी कोण आहे? तर मी आत्मा आहे. परमपुरुष भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? आपल्या सगळ्यांचेच स्वामी आहेत, सगळ्यांचे उत्पत्ती करता आहेत, नियंत्रक आहेत, पालन पोषण करता आहेत. मी या भगवंतांचा नित्य दास आहे, सेवक आहे आणि भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करूनच मी कायमचा सुखी होऊ शकतो. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. हे ज्ञान हे म्हणजे काय आहे? भगवंतांबरोबरचा आपला जो शाश्वत संबंध आहे त्याच्याविषयीचं ज्ञान आहे. तर भगवंतांबरोबरचं हे ज्ञान आहे त्याला म्हटलं जातं संबंध ज्ञान. हे भगवद्गीतेमध्ये शिकवलेलं आहे. आणि इथे म्हटलं आहे की आणि आपण स्वगृही भगवद्धामात परत कसे जाऊ शकतो हे शिकवणे हा भगवद्गीतेचा उद्देश आहे. तर आपलं स्वगृह म्हणजे काय आहे? आपण सगळेजण भगवद्धामाचे रहिवासी आहोत. भगवद्धाम कुठे आहे? आध्यात्मिक जगतामध्ये आहे. हे जे भौतिक जगत आहे जिथे आत्ता आपण राहतो आहोत हे आपलं खरं निवासस्थान नाहीये. आपल्याला आपल्या स्वगृही भगवद्धामात कसं जायचं हे शिकवलं जातं आहे या भगवद्गीतेमध्ये. तर या भगवद्गीतेचा हाच उद्देश आहे की सगळ्या जीवांना शिकवावं की चला भगवद्धामात परत कसे जायचं आहे ते यातून शिकून घ्या. पुढे वाचते आहे. आता या श्लोकामध्ये अशा पद्धतीचे विश्लेषण करण्यात आले आहे की ज्या योगे मनुष्य भक्तीमध्ये सफल होऊ शकतो. तर या 55व्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण भक्तीमध्ये सफल कसं व्हायचं आहे ते समजावून देत आहेत. भगवंत म्हणत आहेत, माझ्या प्रित्यर्थ कर्म कर, मत कर्म कृत, मत परमो, मला जीवनाचे परमश्रेष्ठ उद्दिष्ट मान, मत भक्त, माझी अनन्य भक्ती कर. सकाम कर्म म्हणजेच कोणतीही भौतिक इच्छा ठेवून भक्ती करू नकोस, मला संतुष्ट करण्यासाठी भक्ती कर. तर्कवितर्कामध्ये न अडकता भक्ती कर. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं नियमित श्रवण करून भक्तांच्या मार्गदर्शनात भक्तिमय सेवा कर. पुढे भगवंत म्हणतात संगवर्जित म्हणजे अयोग्य लोकांचा, अभक्तांचा संग करू नकोस. निर्वैर सर्वभूतेषु, कुणाशीही वैर करू नकोस, कुणाचाही द्वेष करू नकोस. जर व्यक्ती अशा प्रकारे वागत राहिला तर तो व्यक्ती भक्तीमध्ये सफल होऊ शकतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.